तर आम्ही आलेलो आहे गणपती बघायला. हम्म. हे गणपती आवडलेला पण हा पण बुक आहे आणि इकडचे पण बुक आहेत. मला असं मोठं मोठं मी म्हणलं ना चल, ही गौरी म्हणली. तर आम्ही आता फिरतोय गणपती बघण्यासाठी.
सदा सदा भेटत असते सदा.
तर सगळं नाही, तिनं तिला जे गणपती आवडला ती मला आवडला नव्हता.
लागतंय.
आता कुठला पण गणपती असतोय का बस.
आता आणि मी प्रत्येक वेळेस सांगते, मी इतका गणपती बघायसाठी फिरती आणि मी किती फिरून फिरून मला चांगला गणपती मिळतो म्हणजे मिळतो, कळलं?
तुला प्रत्येक वेळेस स्वतःच्या मर्जीतच घ्यायचं असते, कळलं ना? एवढं मला माहिती.
तर फायनली आम्ही इथं तिसरी वेळ येऊन गेलो आणि तेव्हा ही बाप्पा नव्हता आणि ही आमचा नशिबात होता, त्याच्यामुळे ही कधी काल का परवा आलाय आणि आम्ही आज बुक केलाय तिसऱ्या.
हे हो, एक नंबर आता कोण आलं?
तर मित्रांनो, आम्ही चाललो आता गणपती बाप्पाचं डेकोरेशन सामान आणायला. यावर्षी लय लेट झालाय, दरवर्षी आम्ही लवकर लवकर करतो डेकोरेशन.
असं नसतं करायचं.
मला धरताच येत नाही म्हणून म्हणते.
या वर्षी निवांत नव्हतो तरी काय केलं नाही, दरवर्षी कामात असतो सगळं.
काय आमचा रुपया इतका जड कामाचा आहे ना, काम होत नाही. मी चार दिवस झालं मागं लागली.
मी यांना कालच यांना मी कालच म्हणतो डेकोरेशन करू सगळं.
तू काल म्हणत होता, आम्ही चार दिवस चार दिवस झाले म्हणत होती सोफा आतमध्ये साईडला ठेवायचा होता, फ्रीज आतमध्ये न्यायचा होता. ते काय आम्ही करतो का काम?
कसला राडा झाला, कसला राडा झालाय काल केले तर मम्मी मम्मीनं आठवडाभर बॉम्बले असते माझ्या मागे.
हो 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 चार दिवस केला असता तर काल डेकोरेशन होईल, गणपती आता पण घरात असला.
हो, तर ह्या मॅडमचे तर वेळेस असतं.
मग गेल्या वेळेस सगळं परफेक्ट
मोठं बोलायचं
पंढरपुरातले खड्डे बघा, खड्डे असले भयंकर खड्डे झाले की काय बोलायचं बाबा.
होतं. काय बाई,
तर आम्ही आता चाललेलो आहोत डेकोरेशन सामान.
हा सगळं बंद आहे इकडे बघा.
वा वा वा, सगळं बंद झालेलं आहे. तर इकडं तर इकडे ना बाजारपेठ असल्यामुळे जास्त गर्दी आहे आणि ती सगळं बंदच ठेवलेलं.
रुपया इकडून जाऊ दे की भोसले बाबा.
तर आपण दुसऱ्या रस्त्याने जाऊया.
तर एक वेगळंच
वातावरण असतं तर प्रसन्न सगळीकडे वातावरण, जिकडं तिकडं खरेदी चालू आहे.
असं वाटतं की गणपती आपल्या सोबत आहेत, आपल्या सोबत बसतायत, आपल्या सोबत जेवण करतात, सगळंच आपल्या सोबत.
ही म्हणजे ही
तर भरपूर गर्दी आणि गर्दीतनं चालला का अजून?
आम जरा लिहिते बोळा.
तर आम्ही म्हणजे भरपूर अशी गर्दी आणि सामान घ्यायला आमचा एक तास गेलेला आहे. त्यामुळे आम्ही घरी जाऊन डेकोरेशनला किती वेळा. तर गणपती तर भयंकर असे भारी भारी आले. सकाळ सकाळपासून तर डबल छान दिसतात गणपती.
ए खरं तर डबल स्टिक राहिली घ्यायची.
तर मॅडमला आमच्या एक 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 आठवायला लागलं. चला
एकदम आठवत नसते, सगळं झालं आठवत. डबल स्टिक घ्यायचं आठवलं.
तर बघूयात डेकोरेशन कसं होतं, डेकोरेशनला किती वेळ लागतो.
ए देला बोल. हॅलो कोण नाही
तर इथं भरपूर गर्दी आणि म्हणून आम्ही शॉर्टकट करतो.
त्याला सांगू चौकात जा म्हणतोय.
गोळा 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 पण
इकडे काय गर्दी नाही कोणी. हा गणपती वाटे ना
त्या क्रांती दुकान आहे मानव त्याला तिथं पंचवीस
तर इथं सग तर आम्ही एवढं सामान आणलेलं आहे.
तिथे एक खेळ असतो, ते खेळ बाजूला असतात.
तर एवढं सामान आणि मेन म्हणजे मला हे पाहिजे होतं.
दोन खेळ असतात आणि असं खायचं लगेच काढायचं असं. दीदी मी काय म्हणते,
तुला आवडले ही ही जास्त छान आवडते का ती कापड आवडतं?
अगं ती असं मळकट झाल्यासारखं दिसत, कळलं का? ही फ्रेश कलर असते, त्याला डिझाईन असलं मग छान दिसणार ती, म्हणून मला आवडलं.
ही नाही, ती निशामध्ये बघितलेला
असलं वेळा बोलतो सगळं.
मला नव्हतं आवडत.
कुठलं? अरे कसं एकच प्रकार आम्ही केला.
अरे वेळ नाही छान दिसत त्याला. ही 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 जोडून आहे ना, मग त्याच्यावर फुलं लय छान दिसते ती.
हा हे ना
ही नाही अहो, ही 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 होय. तर बघूया आता आपल्याला किती वेळ लागतोय सजवायला.
मी काय म्हणते माहिती
आत्ता वाजलेले आहेत दीड.
दीड
तर बघूयात किती वेळ लागतोय. आता वाजलेले आहेत साडेतीन. आम्ही दीडला दीडला चालू केलं ना?
एक हा एक एक दीड
हा, तर एक दीडला आम्ही चालू केलेलं आणि आत्ता म्हणजे आत्ता कुठं
आहे दोरा कोणती की
ए
आमचं झालंय. तर इथे आहे ना जरा हलते म्हणून विठाला जरा ही जुगाड चालू आहे. काय केलंय सर आपण?
कुठं कोणती होती की
ए रान बोट
सर आपण काय केलंय?
आम्ही वीट घेतली, त्याच्यामध्ये झेंडूची लड घेतली, म्हणजे काय म्हणतात त्याला, लडच म्हणतात की लड घेतली, त्या विटाला पूर्ण गुंडाळली आणि त्याच्यावरती वेलीचं पण एक लड गुंडाळली.
हा, आमच्या रुपयांतर वेली सगळ्या त्यात गुंडाळून गुंडाळून वेलीचं एक पान दिसना.
मामा मामाला जा, आम्ही परत वेली असं काढणार वरती ग.
तर आमच्या रुपयाला आहे ना डेकोरेशन करायला शिकायचं होतं.
झाले का? पहिल्यांदा नाही, फर्स्ट टाइम तर मला वाटतं गणपतीचं डेकोरेशन केलं असं स्वतः हातभार लावला असं, तर दरवर्षी आम्हीच करतोय. नुसतं त्याला फक्त गणपती बाप्पा आणायचं फक्त माहिती त्याला.
तर ववणं पण आम्हालाच होतं. हा ववणं पण आ गेल्या वर्षी तर गणपती सुद्धा आणला नव्हता.
मग कुणी आणलेलं?
गेल्या वर्षी त्या गेल्या वर्षी <laughs> गेल्या वर्षी तेवढा आणलेला,
हा ते गेलते पोरीला.
ए अगं चिकटपट्टी ती ग, ती माळ माळ निघाली वाटतं बघ ती माळ.
ती पण बाहेर गावी जायचं होतं म्हणून घेऊन आलता. तरी इतकं आता ती.
ह्या गौरीला म्हणून मला काय काम करू सांगा मी चिटकवतच नाही.
काय रे
तर नक्की सांगा फायनली कसं
अरे मी निघाला असते की बघतो
कुठलाही
झालंय डेकोरेशन.
पलीकडचे ते गुलाबी गुलाबी, हा गुलाबीची बसली.
अगदी मधलं मधलं. हा तर नक्की सांगा डेकोरेशन कसं झालंय.
सगळ्यात भारी सांगू का, सगळ्यात भारी तिथली बसली ओ त्या हे जे आहे ना पायथ्याची, ती बाहेर बसली. सगळ्यात भारी ती दिसते गोल्डन दिसते का?
तरी फायनल आमचं गणपती बाप्पाचं डेकोरेशन झालेलं आहे. आता गणपती बाप्पा आणायचं आहे. तर आम्ही भरपूर लाईट बंद केल्यानंतर ना असं दिसतंय.
तर कमेंट मध्ये नक्की सांगा डेकोरेशन कसं झालंय.
हे कसं आहे ते पण कमेंट करून सांगा. पाच घेतली होती, सहा कशी?
वेगवेगळ्या कलरचे. तर ते तुम्हाला ब्ल्यू कलरचे दिसत असेल, पण ते आहे हिरवा कलर. मला तीच कलरला आवडलंय, मला तीच कलरला आवडलंय.
बॉटल ग्रीन कलर आहे, बॉटल ग्रीन. मला
सय्यारा कुठं आहे?
ओघी आवडलाय.
ह्याला काय पण आवडतं.
कुठं आहे
कमेंट मध्ये नक्की सांगा हे ओरिजिनल आहे का डुप्लिकेट.
माघारी? आ, गाडी आहे काय?
रे रे
रिक्षा.
त्यांना काय तुम्ही काय
ओरिजिनल का डुप्लिकेट आहे?
गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया म्हण की. आज आलाय वाटतं ना गणपती? आज आलाय.
सरक रे जरा, शिळ सरक.
नाही, हा आज आलाय. तुला असं पाहिजे ना? झाकायचं की थांब की काय करू? घेऊ कशाला?
एक दोन तीन चार गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा
तर आता गणपती बाप्पा घेतलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत. आता बघू बघूयात. ए रे गाडी हळू चालव, लय डेंजर आहे. हेलिकॉप्टर चालवलं, गाडी चालवतोय.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
गणपती तुला पाया
तांदूळ टाकलं होतं, चला. टोपीच नाही बा माझ्याकडे.
पाया तांदूळ टाकतो. ही ठेव फुलं, फुलं ठेवूया.
वात काढली
हम्म हा ओवाळा या.
मला पटापटा आहे आता उघडला लय बाका.
दोघं पण पाया पडा.
हातात घालत जा बाबा, जातोय.
मम्मी तर हात मध्ये मध्ये.
धरे. तुला देवा की.